नमस्कार सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये लिपिक पदभरती आणि इतर पदांची भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक एक, पाहिजेत लिपिक ऑब्लिक रोखपाल. मित्रांनो, या ठिकाणी लिपिक किंवा रोखपाल या पदाची भरती करण्यात येत आहे. शैक्षणिक अर्हता, शैक्षणिक पात्रता दिली आहे. वाणिज्य किंवा विज्ञान शाखेतील पदवीधर किंवा पदव्युत्तर अभ्यासक्रम पूर्ण केलेला पाहिजे. तर या ठिकाणी शैक्षणिक पात्रता आहे लिपिक किंवा रोखपाल या पदासाठी वाणिज्य शाखेतील पदवी किंवा विज्ञान शाखेतील पदवीधर आवश्यक आहे किंवा पदव्युत्तर अभ्यासक्रम पूर्ण केलेला पाहिजे. उमेदवाराने पदव्युत्तर अभ्यासक्रम पूर्ण केलेला पाहिजे. त्यानंतर दोन नंबर पॉईंट, इतर अर्हता. शैक्षणिक अर्हतेबरोबरच इतर अर्हता आहे. सहा महिन्याचा संगणका सॉरी संगणक विषयाचा डिप्लोमा कोर्स उत्तीर्ण आवश्यक. मराठी ऑब्लिक इंग्रजी टायपिंग कोर्स उत्तीर्ण असल्यास प्राधान्य. तर या ठिकाणी इतर अर्हतेमध्ये सहा महिन्याचा कॉम्प्युटर विषयाचा डिप्लोमा कोर्स उत्तीर्ण आवश्यक आहे. मराठी त्याचबरोबर मराठी ऑब्लिक इंग्रजी टायपिंग कोर्स उत्तीर्ण असल्यास प्राधान्य देण्यात येईल. त्यानंतरचा मुद्दा आहे मागासवर्गीय असल्यास प्राधान्य. वयोमर्यादा, त्यानंतरचा मुद्दा वयोमर्यादा दिनांक तीस चार दोन हजार पंचवीस रोजी पंचवीस वर्षाहून अधिक नसावे. म्हणजेच वयोमर्यादा या ठिकाणी उमेदवारांना सांगितली आहे. दिनांक तीस चार दोन हजार पंचवीस रोजी पंचवीस वर्षापेक्षा अधिक वय उमेदवाराचे नसावे. आणि लिपिक ऑब्लिक रोखपाल या पदाची भरती नाशिक शाखेसाठी करण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना, इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज संपूर्ण व्यक्तिगत माहिती, मोबाईल नंबर व फोटोसह खालील पत्त्यावर किंवा ईमेलद्वारे दिनांक पंचवीस पाच दोन हजार पंचवीस म्हणजेच पंचवीस मेपर्यंत पाठवावे किंवा पाठवायचे आहेत उमेदवारांनी. त्यानंतर पहा, मुख्य कार्यकारी अधिकारी, the Shirpur People's Cooperative Bank Limited. Address दिला आहे Shirpur Maharaja Complex, main road, Shirpur. Email address, email I D दिला आहे. जाहिरात क्रमांक दोन, चंद्रपूर अर्बन मल्टीस्टेट ध्येयवादी परिवार. बँकिंग क्षेत्रात अग्रगण्य असणाऱ्या Chandrapur Urban Multistate Cooperative Credit Society Limited, चंद्रपूरकरिता चंद्रपूर, राजुरा, नागपूर, यवतमाळ, पांढरकवडा, वणी आणि हिंगणघाट या शाखांकरिता खालील पदे भरावयाची आहेत. तर मित्रांनो, दिलेल्या शहरामध्ये म्हणजेच चंद्रपूर, राजुरा, नागपूर, यवतमाळ, पांढरकवडा, वणी आणि हिंगणघाट या शाखांकरिता खाली दिलेले रिक्त पद भरण्यात येत आहे किंवा खालील पदे भरावयाची आहेत. पाहिजेत. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक एक, पद किंवा पदाचे नाव शाखा व्यवस्थाप स्थापक शाखा व्यवस्थापक पदाचे नाव. पदसंख्या एकूण पाच जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता व अनुभव एम बी ए किंवा एम कॉम किंवा पदवीधर आणि बँकिंग क्षेत्रातील किमान तीन वर्षाचा अनुभव. त्यानंतर आहे अनुक्रमांक दोन, पद किंवा पदाचे नाव कनिष्ठ लिपिक. पदसंख्या एकूण पंधरा जागा भरण्यात येत आहे. कनिष्ठ लिपिक या पदाच्या पंधरा जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता व अनुभव कोणत्याही शाखेचा पदवीधर चालेल. बँकिंग क्षेत्रातील अनुभवींना प्राधान्य. जे उमेदवार बँकिंग क्षेत्रात काम करत आहे अशा उमेदवारांना प्राधान्य या ठिकाणी देण्यात येईल. त्यानंतर आहे अनुक्रमांक तीन, पद किंवा पदाचे नाव सहाय्यक अधिकारी. पदसंख्या एकूण दहा जागा सहाय्यक अधिकारी या पदाच्या भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता व अनुभव कोणत्याही शाखेचा पदवीधर चालेल. बँकिंग क्षेत्रातील अनुभवींना प्राधान्य. त्यानंतर आहे अनुक्रमांक चार, पद किंवा पदाचे नाव वाहनचालक किंवा शिपाई. एकूण पाच पदे या ठिकाणी पाच जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता व अनुभव दहावी पास, मॅट्रिक पास, त्याचबरोबर वाहन चालक परवाना आवश्यक, म्हणजेच वाहन चालवण्याचे लायसन्स या ठिकाणी उमेदवाराकडे असणे आवश्यक आहे. इन्फॉर्मेशन सूचना: वरील पदासाठी इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज Chandrapur Urban Multistate Cooperative Credit Society Limited चंद्रपूरच्या ही दिलेली सॉरी हा दिलेला ईमेल ॲड्रेस आहे. या ईमेलवरती सात दिवसाच्या आत पाठवावे किंवा संस्थेच्या खालील पत्त्यावर पोस्टाद्वारे अथवा प्रत्यक्ष आणून द्यावे. उमेदवारांना सूचना आहे, वरील पदासाठी जे कोणी इच्छुक उमेदवार आहे अशा इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज Chandrapur Urban Multistate Cooperative Credit Society Limited चंद्रपूरच्या हा ईमेल ॲड्रेस दिला आहे. या ईमेलवरती सात दिवसाच्या आत अर्ज पाठवायचे आहे किंवा ईमेलवरती अर्ज पाठवले नाही तर संस्थेच्या खाली जो पत्ता आहे त्या संस्थेच्या खालील पत्त्यावर पोस्टाद्वारे तुम्ही अर्ज पाठवू शकता किंवा पोस्टाद्वारे जर तुम्ही पाठवले नाहीत तर प्रत्यक्ष तुम्ही या दिलेल्या पत्त्यावर सुद्धा अर्ज आणून देऊ शकता किंवा त्या ठिकाणी सबमिट करू शकता. अर्ज स्वतः घेऊन जाऊन प्रत्यक्ष अर्ज तुम्ही त्या ठिकाणी सबमिट करू शकता. ॲड्रेस दिला आहे चंद्रपूर मुख्य कार्यालय, Chandrapur Urban Multistate Cooperative Credit Society Limited, Chandrapur, Sadashiv chambers, Abhay टॉकीजजवळ, बालवीर ward, Chandrapur हा ॲड्रेस दिला आहे. पिनकोड आहे double four two four zero one. संपर्क क्रमांक आहे mobile number zero seven one seven two dash two five nine double one six आणि ही वेबसाईट दिली आहे. क्रमांक तीन, NAAC A plus grade accredited college, Jagdamba College of Engineering and Technology, Yavatmal, an autonomous institution. Walk in interview, प्रत्यक्ष मुलाखत. मित्रांनो, जगदंबा इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये खालील रकान्यात दिलेले पदभरती करण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. Serial number, department, post, qualification, number of post. Serial number one, department आहे सिव्हिल इंजिनिअरिंग. पोस्ट पदाचे नाव असिस्टंट प्रोफेसर. शैक्षणिक पात्रता क्वालिफिकेशन बी किंवा B Tech, M E oblique M Tech. Number of post एकूण तीन जागा भरण्यात येत आहे सिव्हिल इंजिनिअरिंग डिपार्टमेंटमध्ये असिस्टंट प्रोफेसर या पदाच्या. त्यानंतर सिरियल नंबर टू, डिपार्टमेंट आहे कॉम्प्युटर इंजिनिअरिंग. पोस्ट आहे पदाचे नाव assistant professor, qualification B किंवा B Tech, M E oblique M Tech, M C A oblique M S C computer. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर सिरियल नंबर थ्री, डिपार्टमेंट आहे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग. पोस्ट पदाचे नाव assistant professor, qualification B किंवा B Tech, M E oblique M Tech. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर serial number four, department E and T C engineering. Post पदाचे नाव असिस्टंट प्रोफेसर, क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता B E oblique B Tech, M E oblique M Tech. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर सिरियल नंबर फाईव्ह, डिपार्टमेंट आहे मेकॅनिकल इंजिनिअरिंग. पोस्ट पदाचे नाव assistant professor, qualification B किंवा बी टेक चालेल, एम ई असेल तर चालेल किंवा एम ई नसेल तर एम टेक असेल तरी चालेल. एक जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना. मुद्दा क्रमांक एक, qualifications and experience applicable for the post is as per the norms specified by A I C T oblique D T oblique S G B A U Amravati. तर या ठिकाणी शैक्षणिक पात्रता आणि अनुभव अप्लिकेबल राहणार आहे पदानुसार, की जे पदाला अनुसरून जे नियम दिलेले आहे ए I C T तसेच डी टी आणि H G B A U यांनी ज्या पद्धतीने नॉर्म्स दिले आहेत त्यानुसारच शैक्षणिक पात्रता आणि अनुभव ग्राह्य धरण्यात येईल. दोन, Candidates along with attested copies of all documents should attend interview at Jagdamba College of Engineering and Technology, address Arni Road, Yavatmal on twenty four May two thousand twenty five at eleven A M Saturday. तर जे कोणी इच्छुक उमेदवार आहे, मुलाखतीला हजर राहणार आहे, अशा उमेदवारांनी अटेस्टेड कॉपी, सर्व डॉक्युमेंटच्या अटेस्टेड कॉपीज करायच्या आहे आणि अशा शैक्षणिक कागदपत्राच्या अटेस्टेड कॉपीसहित मुलाखतीला हजर राहायचे आहे. मुलाखतीचा ॲड्रेस दिला आहे Jagdamba College of Engineering and Technology, address आहे आर्नी रोड, यवतमाळ. चोवीस मे दोन हजार पंचवीसला मुलाखत होणार आहे, सकाळी अकरा वाजता शनिवारला. Principal J C O E T Yavatmal, secretary J B G V S Yavatmal. Address दिला आहे Arni Road, Kini, Yavatmal double four five double zero one. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.